चंदगडचा रानमेवा प्रक्रियेअभावी वनातच कुजतोय. लघुउद्योग आणि प्रशिक्षणाच्या अभावामुळे तरुणांच्या हातातोंडाशी आलेला रोजगार जातोय वाया. सरकारने काजूवर प्रक्रिया उद्योगांना परवानगी दिल्यास चंदगडचा आर्थिक चेहरामोहरा बदलेल.
कोकण आणि पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेला चंदगड तालुका जैवविविधतेनं परिपूर्ण असून इथल्या जंगलात फणस, जांभूळ, करवंद, काजू, मुरटा, हिरडा यासारख्या मौल्यवान रानमेवा प्रचंड प्रमाणावर नैसर्गिकरित्या उपलब्ध असतो. मात्र यावर वेळेत प्रक्रिया न झाल्यामुळं दरवर्षी हजारो टन रानमेवा जंगलातच कुजतोय. परिणामी ना स्थानिक अर्थव्यवस्थेला फायदा होतो ना तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. चंदगड तालुक्यात रानमेवा प्रक्रिया उद्योग अत्यल्प प्रमाणात असून या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर लघुउद्योग उभे राहू शकतात. लोणचं, चटणी, जेली, सरबत, औषधी उत्पादनं अशा विविध प्रकारांमध्ये रानमेव्याची रूपांतरं करता येतात. यामुळे स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणारी समृद्ध उद्योग साखळी उभी राहू शकते. शेतीकडे पाठ फिरवणारे सुशिक्षित तरुण जर प्रशिक्षण, आर्थिक पाठबळ आणि विपणनाच्या योग्य सुविधांसह रानमेवा प्रक्रिया क्षेत्रात उतरले तर स्वयंपूर्णतेचा मार्ग नक्कीच खुला होऊ शकतो. यासाठी स्थानिक प्रशासन आणि उद्योग विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देणं आवश्यक आहे. चंदगड तालुक्यातील शेतीतज्ज्ञ M.K. Patil यांनी काजूबाबत महत्त्वाचं मत मांडलंय. द्राक्ष संत्र्याप्रमाणेच काजू हेही फळ असून त्यावर आधारित वाईन किंवा इतर प्रक्रिया उद्योगांना शासनानं मान्यता दिल्यास चंदगडात रोजगाराच्या नवनवीन संधी उभ्या राहतील. सध्या दुर्लक्षित असलेला रानमेवा योग्य नियोजन आणि सहकार्य मिळाल्यास चंदगडच्या आर्थिक विकासाला नवी दिशा देऊ शकतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.